नमस्कार, मी श्यामल साबळे, MCN news Jalna बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी, the skill to heal, the speed to care. Varad electronics and furniture, A C, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर, भव्य शोरूम आता नव्या स्वरूपात. नागरेज मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध. आणि यशोदा हॉस्पिटल, प्रसूतीगृह, बाल रुग्णालय, वंध्यत्व निवारण आणि सोनोग्राफी सेंटर. आता बातम्या सविस्तर. मुंबईतील एका तरुणावर त्याच्या नातेवाईकांनी जालन्यात गोळीबार करण्यात केल्याची घटना दहा डिसेंबर रोजी रात्रीच्या सुमारास घडली. जालना छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील नागेवाडी टोल नाका परिसरात ही घटना घडली असून या गोळीबारात तरुण गंभीर जखमी झालाय. जालना छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील नागेवाडी टोलनाका येथे काल रात्रीच्या सुमारास गोळीबार झाला. एका कारमध्ये आलेल्या टोळक्याने सुरुवातीला व्यवसायाने वाहन चालक असलेल्या तरुणाशी हुज्जत घातली. त्यानंतर तो तरुण तिथून पळून जात असताना त्याच्या दिशेने गोळ्या झाडण्यात आल्या. या गोळीबारात तरुण मोहम्मद रिजवान हा गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर जालना येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. गोळीबाराच्या घटनेनंतर उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, प्रशिक्षणार्थी पोलीस उपाधीक्षक करिश्मा चौधरी यांनी घटनास्थळी भेट दिली. या प्रकरणात चंदनशिरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून आरोपीच्या शोधासाठी पोलिसांचे पथक रवाना झाले.
अ, मोहम्मद रिजवान आसमुद्दीन सावंत, चोवीस वर्षाचा इसम, अ, आज रोजी दहा बारा दोन हजार चोवीस रोजी दहा वाजून प पंधरा मिनिटांनी आमच्या इकडे अ, त्याला कोणीतरी गोळी अ, मारली असं त्याचं म्हणणं होतं आणि तो आमच्याकडे आला तेव्हा त्याच्या अ, डाव्या खुब्याजवळ अ, थोडीशी जखम होती, ती अंदाजे एक पॉईंट पाच बाय एक बाय एक सेंटीमीटरची आणि त्याच्या उजव्या हाताच्या करंगळीला एक by point five by point five इतकी जखम आहे आणि सध्या पेशंटची कंडिशन स्टेबल आहे. पेशंट एकदम बोलतोय, चालतोय, एवढं काही म्हणजे जास्त काही नाही आहे सध्या तरी घाबरण्यासारखं.
गोळी चाटून वगैरे गेले काय?
ते तसं तर सांगता येणार म्हणजे तिथं काही नाही, चाटूनच गेली असणार आहे. हां, कारण जेव्हा आम्ही जखम बघितली, जखमेमध्ये असं काही सापडलं नाही, आढळलं नाही आम्हाला, तर आम्ही प्रायमरी ट्रीटमेंट त्याची केलेली आहे.
नक्की गोळीच लागली आहे का?
नाही, ते नाही सांगू शकणार सध्या. आता त्यांनी जी हिस्ट्री दिली त्यानुसार आपण हे कर करतोय, पण त्याच्या जे जखमा आहेत त्याच्यानुसार आपण त्याची ट्रीटमेंट केलेली आहे.
परिस्थिती कशी आहे त्याची, तब्येत कशी आहे आता?
हां, परिस्थिती स्टेबल आहे सध्या, तो बोलतोय, एकदम स्टेबल आहे, सगळे व्हायटल्स नॉर्मल आहेत त्याचे.
काय नाव सर आपलं?
माझं नाव डॉक्टर राजीव शेषराव जाधव.
नागेवाडी टोल नाक्याजवळ आज रात्री दहा वाजण्याच्या सुमारास एक फायरिंगची घटना घडलेली आहे. एका व्यक्तीवर तीन जणांनी फायरिंग केलेली आहे. प्राथमिक माहिती घेतली असता ज्याच्यावर फायरिंग झालेली आहे, ज्यातील बळीत आहे, त्याला एक किरकोळ जखम झालेली आहे, परंतु जीवे मारण्याच्या उद्देशानेच त्याच्यावर फायरिंग केलेले आहे असं निष्पन्न झालेलं आहे. आणि ते दोघंही आपसामध्ये नातेवाईक आहेत, त्याच्या साडूनच त्याच्यावर असा हल्ला केलेला आहे असं त्याचं म्हणणं आहे. आणि हे दोन्ही जण जे आहेत, यातला व्हिक्टीम जो आहे आणि यातला आरोपी, हे सर्व मुंबईचे आहेत आणि मुंबईवरूनच ते इथं आलेले आहेत. व्हिक्टीम जो आहे जखमी झालेला, तो भंगारच्या गाडीवर ड्रायव्हर आहे. गाडी पार्किंग करून तो चहापानासाठी बाहेर आलेला असताना त्याच्यावर अटॅक झालेला आहे. त्यांचं पूर्ववैमनस्य आहे आणि त्या पूर्ववैमनस्यातून ही घटना घडलेली आहे. आरोपीच्या तपासाकरता आम्ही एक पथक रवाना केलेलं आहे. यामध्ये गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू आहे.
किती राऊंड फायर झालेले आहेत आणि कशी जखम झालेली आहे?
तीन राऊंड फायर झालेले आहेत आणि त्याला जखमीला ओटीपोटाच्या खाली जांघेजवळ अशी एक घासून गेलेली आहे गोळी आणि तेवढीच एक जखम झालेली आहे. जास्त गंभीर जखम नाही आहे त्यामध्ये.
ओके.
रस्त्याने जाणाऱ्या अल्पवयीन मुलीला तिचा सोशल मीडिया आयडी विचारला, त्याच्यावरून तिच्याशी जवळीक साधून प्रेमाचं नाटक केलं आणि तरुणी सोबतचा एक व्हिडिओ तयार करून तिला सतत ब्लॅकमेल करण्यात आलं. या प्रकरणात पोलिसात गुन्हा दाखल झाल्यानंतरही संबंधित आरोपीकडून मुलीला धमक्या आल्या आणि या त्रासाला कंटाळून या अल्पवयीन मुलीने आत्महत्या केली. जालना जिल्ह्यातील अंबड येथे ही घटना घडल्यानंतर अंबड शहरात आज नागरिकांनी मोर्चा काढून कडकडीत बंद पाळला.
जालना जिल्ह्यातील अंबड येथे अकरावी मध्ये शिकणाऱ्या भाग्यश्री घाडगे या तरुणीने छेडछाडीला कंटाळून गळफास लावून आत्महत्या केली आहे. या घटनेच्या निषेधार्थ अंबड येथे विविध सामाजिक संघटना, विद्यार्थी आणि जागरूक नागरिकांच्या वतीने मोर्चा काढून अंबड शहर बंद पाळण्यात आला. शहरातील चक्री चौकातून हा मोर्चा तहसील कार्यालयावरती येऊन धडकला. यावेळी आरोपींना फाशीची शिक्षा करावी, या इतर सहा आरोपींना तात्काळ अटक करावं अशा मागणीचे एक निवेदन देखील तहसीलदारांना देण्यात आलं. दरम्यान या प्रकरणामध्ये संघटित गुन्हेगारी असून इतर आरोपींना अटक करून त्यांना कडक शासन करण्याची मागणी मयत कुटुंबाचे आणि अंबडमधील नागरिकांच्या वतीने करण्यात आली आहे.
पण मी तुम्हाला सगळं खरं सांगते, माझ्या पोरीची काही चूक नव्हती. माझी मैत्रीण होती ती आणि आम्ही खूप जागरूक पॅरेंट्स होतो. आज आम्ही कुठं कमी पडलो नाही. पण माझ्या लेकराला आयडी फक्त तिच्या मा पाठलाग करून तिची आयडी मागितली इन्स्टाची, फक्त तेवढ्या आयडीला माझी पोरगी बळी पडली. एक मैत्री केली माझ्या पोरीने आणि ती मैत्री आज तिला जीवाशी घेऊन गेली. आणि जेव्हा तो हरामखोर अंबडमध्ये तिला अडवत होता आणि तिला एकदम खालच्या लेवलची जी थर्ड क्लास लँग्वेज असती ती लँग्वेज त्यांनी एवढी वापरली जी की तिच्या आयुष्यात कधी तिला माहित नव्हती. आणि बाळांनो, कधीच कधीच इन्स्टावर मैत्री करू नका ग. माझं जज होणार पिल्लू होतं ग. सगळ्या मस्त शाळेची अंबड तालुक्याची शान होती ग. माझं नॅशनल लेवल पर्यंत गेलेलं गोल्ड मेडल गेलंय ग. या पोरांना बळी पडू नका रे पोरांनो, माय बहिणी आहेत रे तुम्हाला. आज माझं काळीज गेलंय रे. माझ्या आई वडील मी माझा नवरा उद्ध्वस्त झालोत रे. आमच्या घरात एकुलता एक वारस गेलाय आणि त्या नराधमाला एवढंच नाही सर, मी त्याच्या घरी गेले होते, हातपाय पडले त्याच्या आई वडिलांपुढं की मॅडम ठीक आहे, माझ्या मैत्रिणी माझ्या मै माझ्या पोरीने माझी मैत्रीण गेली, तिनं चूक केली ना तर तुम्ही सांभाळून घ्या, तुम्ही तुमच्या पोराला दापा. तर त्याची आई एवढ्या खालच्या लँग्वेज मध्ये माझ्या पोरीला बोलली, माझ्या पोरीला सहन झालं नाही. माझी पोरगी म्हणली, मम्मी माझ्या संस्कारावर बोलली आणि तुम्ही सगळेजण माझ्यावर विश्वास ठेवू नका हो. तिच्या सगळ्या सरांना विचारा माझं लेकरू किती डिसिप्लिनचं होतं, तालुक्यावर जात होतं, भैयासाहेब जवळ घ्यायचे माझ्या पिल्ल्याला आणि आज ते राहिलं नाही. माझ्या लेकराला माहितीये का पोरीनो, जेव्हा आपण समजूत काढायला जातो ना तेव्हा त्याचे पॅरेंट्स काय म्हणले माहितीये का? म्हणे तुमची पोरगी मनोरुग्ण आहे, तुमची पोरगी कुठेतरी तिला बाहेरची बाधा आहे, म्हणून आमच्या पोरावर आळ घेती. एक मुलगी पोरावर आळ घेईल का ग? तिची इज्जत स्वतः घालून घेईल का ग? आज माझं लेकरू तीस पोरीचा डाटा आहे ग पोरीनं त्या मोबाईल मध्ये. आणि आज मी सांगते, ठामपणे सांगते.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत शासकीय आस्थापनात प्रशिक्षण घेणाऱ्या उमेदवारांनी आता मुदतवाढ देण्याची मागणी केली आहे. अनेक उमेदवारांचा प्रशिक्षण कालावधी संपत आल्यानंतर त्यांच्यावर बेरोजगारीची कुऱ्हाड कोसळण्याची शक्यता निर्माण झाली.
शिंदे सरकारने लाडकी बहीण योजनेपाठोपाठ लाडका भाऊ योजनेद्वारे अनेक तरुणांना शासकीय आस्थापनामध्ये प्रशिक्षण सुरू केले होते. प्रशिक्षणादरम्यान त्यांना दहा हजार रुपये प्रति महिना मानधन देखील देण्यात येत होते. मात्र अनेक उमेदवारांचा प्रशिक्षण कालावधी आता संपत आलाय, त्यामुळे या उमेदवारावर बेरोजगारीची कुऱ्हाड पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. अशा शेकडो उमेदवारांनी एकत्र येत आज जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना एक पत्र लिहून मुदतवाढ देण्याची मागणी केली आहे.
अ, तुम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालयाकडे निवेदन दिले, काय मागण्या आहेत तुमच्या?
अ, नमस्कार. अ, आम्ही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण अंतर्गत जितके पण प्रशिक्षणार्थी रुजू झालेलो आहोत, त्यांचा जो कार्यकाळ आहे तो आता तो काही महिन्यामध्ये संपुष्टात येणार आहे, एक दोन महिन्यामध्ये. तर पुढे आमचं ह्या अ, गोष्टीसाठी जे पण मागण्या आहेत ते ह्या आहेत की अकरा महिन्याचा तरी आम्हाला कार्यकाळ वाढवून देण्यात यावा आणि माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आणि मुख्यमंत्री साहेबांना आमची विनंती आहे.
नाव काय तुमचं?
साक्षी जोगदंड.
सर, आज तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली आहे, काय मागण्या आहेत तुमच्या?
आमच्या मागण्या ह्याच आहे की अ, आम्ही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये अंतर्गत सहा महिन्यासाठी रुजू झालो होतो. आता जवळपास आमच्यापैकी साठ सत्तर प्रशिक्षणार्थींचं अ, जे प्रशिक्षण आहे ते अ, पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे ह्या महिन्याच्या पुढच्या. पण येणाऱ्या काळामध्ये आमचं जे अ, प्रशिक्षणच्या वेळेस आमच्याकडून जे लिहून घेतलं होतं अ, स्वयंघोषणापत्र, त्यामध्ये एक दिलं होतं की प्रशिक्षणानंतर तुमचा ह्या नोकरीवर, ह्या आस्थापनेवर तुमचा अधिकार राहणार नाही सहा महिन्यानंतर. बट एक अ, प्रशासनाला आमची एक विनंती आहे की येणाऱ्या काळात प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर आम्ही समोर प्रशिक्षण घेऊन या प्रशिक्षणाचा उपयोग कुठे करायचा, यासाठी आमची प्रशासनाला, माननीय जिल्हाधिकाऱ्यांना यांना नम्रतेची विनंती आहे की आमच्यासारख्या सुशिक्षित बेरोजगार विद्यार्थ्यांना पुढं तुमच्याकडून न्याय हवा आहे आणि आम्हाला तुमच्याकडून पुरेपूर अ, तुमच्या अ, उपयोग होईल, तुमच्या अ, याचा प्रशिक्षणाचा, आमच्या प्रशिक्षणाचा उपयोग होईल. सहा महिने आम्ही आणि त्याचा आम्हाला फायदा होईल.
सध्या किती जण जमले तिथं तुम्ही आता?
आता सध्या तरी आम्ही प्रशिक्षणार्थी शंभर प्लस शत अ, प्रशिक्षणार्थी इथे जमलेलो आहे. आमची प्रत्येकाची मागणी एकच आहे की आम्ही जे पहिले सुशिक्षित बेरोजगार होतो, आताही तो आमच्यावर प्रशिक्षण झाल्यानंतर तोच आमच्यावर वेळ येऊ नये, त्यासाठी आमची एक हंबल रिक्वेस्ट आहे सरकारला, जिल्हाधिकारी साहेबांना की आमच्याकडे एक बेरोजगाराच्या दृष्टिकोनातून बघावे आणि आमची जी विनंती आहे ती अ, मान्य करावी.
नाव काय तुमचं?
माझं नाव सुखदेव भगवानराव भिसे.
जालना जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीमधील बार आणि रेस्टॉरंट फोडून देशी विदेशी दारूचे बॉक्स लंपास करणारे चोरटे स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी जेरबंद केले. या चोरट्यांच्या ताब्यातून तेरा लाख सहा हजार रुपयांची दारू पोलिसांनी जप्त केली आहे.
मागील काही दिवसांपासून जालना जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या बार आणि रेस्टॉरंटवर डल्ला मारत तेथील विदेशी दारूचे बॉक्स चोरट्याने चोरून नेले होते. या प्रकरणात घनसावंगी येथील चैतन्य बार रेस्टॉरंटमधील चोरी करणाऱ्या चोरट्यांची स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांना माहिती मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी महेश राजेंद्र तवले राहणार मादळमोही, तालुका गेवराई, जिल्हा बीड, हल्ली मुक्काम घनसावंगी यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता ही चोरी त्याचा साथीदार प्रेमराज उर्फ किशोर दशरथ देवकर राहणार मादळमोही याच्या मदतीने केल्याचं समोर आले. पोलिसांनी अधिक तपास केला असता यातील काही माल शेख इरफान उर्फ बबलू शेख उस्मान राहणार घनसावंगी आणि तकदीर सिंग टीटू सिंग टाक राहणार मंगळ बाजार, आकाश सिंग नरसिंग बावरी राहणार मंगळ बाजार यांच्याकडे विक्रीसाठी आणल्याची माहिती दिली. या चोरट्यांनी तब्बल सहा ठिकाणी बार आणि रेस्टॉरंटमध्ये चोरी केल्याची माहिती पोलिसांना दिली. सदरील कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ आदींसह पथकातील सदस्यांनी केली. दोन गुन्हे उघडकीस आणून गुन्ह्यातील दोन मोबाईल आणि एक क्रेटा कारची मास्टर चावी असे एकूण बारा हजार सहाशे रुपयाचा मुद्देमालासह दोन आरोपींना सदर बाजार पोलिसांनी जेरबंद केले. पोलीस स्टेशन सदर बाजार हद्दीतील बस स्थानक परिसरात मागील काही दिवसात काही जबरी चोरी झाली होती. या चोरीमध्ये संबंधिताचा मोबाईल हिसकावून एक आरोपी पळून गेला होता. काही नागरिकांच्या मदतीने पी एस I Maske आणि डीबी टीमने या आरोपीस पकडले असून या चोरीतील सर्व मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला. त्याचप्रमाणे एका बाल रुग्णालयात रुग्णाची पर्स चोरी करणाऱ्या एका व्यक्तीस सदर बाजार पोलिसांनी पकडले असून त्या व्यक्तीकडून सुद्धा काही कॅश आणि मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या दोन्ही घटनेतील आरोपींवर सत्ता कारवाई करण्यात आली असून पुढील तपास सुरू असल्याची माहिती सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांनी दिली. सदरची कारवाई सदर बाजारचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथक प्रमुख शैलेश मस्के, रामप्रसाद रंगे, जगन्नाथ जाधव, दुर्गेश गोफणे, गणेश तेजनकर, नजीर पटेल, धनंजय लोंढे, अझीम शेख यांनी केली आहे.
पोलीस स्टेशन सदर बाजारच्या हद्दीतले जे बसस्टँड आहे त्याच्यामध्ये एक जबरी चोरी झाली होती. म्हणजे मोबाईल वगैरे हिसकावून घेऊन एक आरोपी गेला होता. नागरिकांच्या मदतीने पी एस I Maske आणि त्यांच्या टीम यांनी त्यास पकडलेला आहे आणि त्याचा सर्व मुद्देमाल ताब्यात घेतलेला आहे. त्याचे नाव आहे संतोष विठ्ठल शेळके. याच्याकडं तपास करून सगळा मुद्देमाल आपण ताब्यात घेतलेला आहे आणि त्याचा जो गँग लीडर आहे त्याचं नाव आहे मुकरम लाला. याच्या सांगण्यावरून हा आरोपी करत असा तपासात निष्पन्न झालेला आहे. पुढील तपास चालू आहे. त्याचप्रमाणे एक बाल रुग्णालय एक आहे, त्यामध्ये एक रुग्णाची पर्स आणि वगैरे चोरी करणारा एक व्यक्ती त्यासे पकडण्यात आलेला आहे आणि त्याच्याकडूनही मुद्देमाल कॅश आणि इतर काही मुद्देमाल आहे तो आपण जप्त केलेला आहे. दोन्हींवर कारवाई झालेली आहे आणि पुढील तपास चालू आहे.
या मुद्देमालामध्ये काय काय रिकव्हरी वगैरे?
एकूण मुद्देमाल बारा हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल आहे. त्याच्यामध्ये मोबाईल आणि काही इतर चीज वस्तू असा आहे. तपास चालू आहे.
जालना मार्गी परभणी जिंतूर जाणाऱ्या जवळपास पंधरा एसटी बस जालन्यातील मंठा येथे थांबविण्यात आल्यात. जालन्यातील परतूर आणि अंबड आगारातील परभणीकडे जाणाऱ्या सात बस फेऱ्या देखील रद्द करण्यात आल्यात. खबरदारी म्हणून एसटी महामंडळाने हा निर्णय घेतलाय. परभणी जाळपोळीच्या घटना घडल्यानंतर इतर जिल्ह्यातून जालना मार्गे परभणी आणि जिंतूर जाणाऱ्या जवळपास पंधरा एसटी बस जालन्यातील मंठा येथील बसस्थानकावर थांबवल्या आहेत. तर जालन्यातील परतूर आणि अंबड आगारातील परभणीकडे जाणाऱ्या सात बस फेऱ्या देखील रद्द करण्यात आल्यात. काही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी एसटी महामंडळाकडून खबरदारी म्हणून हा निर्णय घेण्यात आलाय. याबरोबर जालना बातमीपत्र ते संपलंय. पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं।
बिटिया आप कलेक्टर।
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो।
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे A C, fridge, L E D, washing machine, deep fridge, sofa set, cot, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. ए सी, डीप फ्रीझर आणि वॉटर कूलरचे माहेरघर.
आमचा पत्ता प्लॉट नंबर अठ्ठावन्न, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क नऊ चार दोन दोन सात दोन पाच नऊ दोन शून्य किंवा नऊ पाच पाच दोन सात सात चार दोन शून्य दोन.
जालना मंठा रोडवरील रामनगर शुगर फॅक्टरीजवळील हिंद पेट्रोल पंपासाठी एक अनुभवी मॅनेजर कामासाठी पाहिजे. तसेच जालना शहरातील अंबड चौफुली जवळील गोल्डी लॉन्स समोरील जय भारत पेट्रोल पंपावर कार्यालयीन कामकाजासाठी एक महिला पाहिजे. आमचा संपर्क नऊ एक सात पाच शून्य आठ तीन एक सहा सहा.
आली माझ्या घरी ही दिवाळी, सप्तरंगात न्हावून आली, सप्तरंगात न्हावून आली, आली माझ्या घरी ही दिवाळी.
जगभरातील नामांकित देशामध्ये बियाणांची निर्यात करणारे आणि भारतासह अनेक देशातील शेतकऱ्यांनी पसंती दर्शवलेली कंपनी म्हणजे सफल सीड्स आणि बायोटेक लिमिटेड. कंपनीची वैशिष्ट्ये: सर्व प्रकारच्या भाज्यांची उत्कृष्ट बियाणे, टरबूज, खरबूज यासारख्या फळांची दमदार बियाणे, कापूस, तांदूळ, मका, बाजरी, सूर्यफूल, सोयाबीन, ज्वारी यासह अनेक पिकांच्या विश्वासार्ह बियाणांचे माहेरघर सफल सीड्स आणि बायोटेक लिमिटेड जालनातर्फे सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आता मिळवा मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर सारख्या स्मार्ट सिटीमध्ये मिळणारे दर्जेदार क्वालिटी असलेले सोलार सिस्टीम आपल्या शहरात. आरोही सोलार पॉवर आणि वॉटर हीटर. ग्राहकांना घरपोच सर्वात स्वस्त सोलार सिस्टम स्थापित करून देणारी नामांकित कंपनी. आमची वैशिष्ट्ये: महावितरणच्या घरगुती ग्राहकांसाठी शासकीय योजनेतून सबसिडी. आता घरीच वीज तयार करून महावितरणला वीज विकण्याची सुवर्ण संधी. छतावरील सौर ऊर्जा पॅनलद्वारे वीज निर्मिती आणि वीज बिल शून्य. विविध बँकांकडून सवलतीच्या दरात कर्जाची व्यवस्था. प्रथम नोंदणी प्रथम प्राधान्य.
तीन किलो वॅट पासून दहा किलो वॅट पर्यंत सोलार पॉवर सिस्टम उपलब्ध. आमचा पत्ता आरोही सोलार पॉवर आणि water heater green energy solution, Mantha Ambad bypass, Krishna mall समोर, कृष्णकुंज कॉलनी, शॉप नंबर एक, जालना. संपर्क श्री अतुल देशमुख आठ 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 पाच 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 दोन पाच आणि रवी तौर नऊ शून्य दोन दोन नऊ पाच दोन दोन एक पाच.